नेपाळ आणि नेपाळच्या तरुणांनी केलेलं आंदोलन सध्या सगळीकडे चर्चेत असणारा विषय. जेनझी पोरांनी रस्त्यावर उतरत देशाची सत्ता कशी पालटवली यांच्या चर्चा सगळीकडे होत आहेत. या आंदोलनामागे असणारे दोन मुख्य चेहरेही सगळ्यांसमोर आले. आता नेपाळमध्ये नवीन पंतप्रधान कोण होणार याची चर्चा सुरू आहे. पण नेपाळमधल्या आंदोलनाच्या निमित्तानं महाराष्ट्र आणि नेपाळचं अनोखं कनेक्शनही चर्चेत आलंय. आता हे कनेक्शन कोणतं आहे? तर तुळजापूरची तुळजाभवानी आणि नेपाळच्या राजाचं. तुळजापूरची आई तुळजाभवानी ही केवळ महाराष्ट्राचीच आराध्य दैवत नाहीये, तर ती नेपाळच्या राजांचीही कुलदेवता आहे. नेपाळमध्येही आई तुळजाभवानीची मंदिरं आहेत. पण महाराष्ट्राची तुळजाभवानी नेपाळच्या राजाची कुलदेवता कशी बनली? नेपाळमध्ये आई तुळजाभवानीची मंदिरं कोणी आणि कशी बांधली, यामागचा इतिहास काय आहे, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तुळजापूरची आई तुळजाभवानी महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक. तुळजाभवानी देवीचं तुळजापूर हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. भक्तांच्या हाकेला लगेच धावून येणारी आणि मनोरथ पूर्ण करणारी म्हणून ही देवी त्वरिता, तुळजा, तुळजा या नावानेही ओळखली जाते. तुळजापूरला देवीच्या दर्शनासाठी फक्त महाराष्ट्रभरातूनच भाविक येतात असं नाही, राज्याबाहेरूनही कर्नाटक, आंध्र प्रदेश यांसारख्या राज्यामधूनही हजारो भाविक देवीच्या दर्शनाला येत असतात. विशेष म्हणजे आई तुळजाभवानी ही नेपाळच्या राजाचीही आराध्य दैवता आहे. आता ती नेपाळला गेली कशी यामागेही इतिहास आहे. ही गोष्ट आहे साधारण 14व्या शतकातली. कर्नाट वंशाच्या साम्राज्याचा विस्तार कर्नाटपासून बंगालपर्यंत आणि पुढे पार बिहारपर्यंत पसरलेला होता. तेव्हा कर्नाट वंशाच्या हरिसिंग देव यांची सत्ता होती. हरिसिंग देव यांचं कुटुंब आई तुळजाभवानीची पूजा करायचं. त्यांच्या देवघरात आई तुळजाभवानीची मूर्तीही होती. आता राज्यकारभारामुळे या घराण्याच्या राजधान्या बदलत राहिल्या, तरी दक्षिणेत असताना त्यांनी सुरू केलेली आई तुळजाभवानीची भक्ती मात्र जराही कमी झाली नव्हती. तेव्हाच्या बिहार प्रांतात या घराण्याची राजधानी सिमरौनगड या ठिकाणी होती. मध्ययुगीन काळात या भागाला मिथिला म्हटलं जायचं. सध्याच्या बिहारमधील चंपारण्य जिल्ह्यात सिमरौनगडचा भाग मोडतो. याच भागात राज्यकारभार बघत असताना दिल्लीचा सुलतान घियासुद्दीन तुघलकाने सिमरौनगडावर आक्रमण केलं. तेव्हा तुघलकापुढे हरिसिंगचा निभाव लागला नाही. त्यामुळे राजा हरिसिंग देव आपली पत्नी देवल देवी आणि मुलगा जयपाल देव या दोघांना घेऊन नेपाळमध्ये पळून गेले. तेव्हा त्यांनी आपली कुलदेवता असलेल्या तुळजाभवानीचीही मूर्ती सोबत नेली. स्वतःच्या सुरक्षेसाठी त्यांनी नेपाळचा आश्रय घेतला. नेपाळ हा हिमालयाच्या पर्वतरांगांमध्ये वसलेला देश. तिथे अनेक छोटी मोठी संस्थानं होती. वेगवेगळे राजे आणि त्यांच्या अधिकार क्षेत्रामुळे नेपाळचा प्रदेश वेगवेगळ्या संस्थानांमध्ये विभागला होता. पण साधारण डिसेंबर 1768 मध्ये पृथ्वीनारायण शाह नावाच्या राजाने नेपाळमधील सर्व राजांना एकत्रित करून संयुक्त नेपाळची निर्मिती केली. पण त्याआधी जेव्हा हरिसिंग देव नेपाळमध्ये आश्रयासाठी गेले तेव्हा नेपाळच्या भक्तपूर भागात रुद्रमल्ल नावाचा राजा राज्यकारभार बघत होता. मल्ल म्हणजे पहिलवान.
कधी काळी कुस्तीच्या जोरावर या घराण्याने नेपाळमध्ये त्यांची सत्ता प्रस्थापित केली होती. मल्ल घराणं मूळचं उत्तर भारतातलं होतं, त्यामुळे त्यांनी हरिसिंग आणि त्यांच्या कुटुंबाला आश्रय दिला. आता विषय असा होता की रुद्रमल्ल राजाला एकच मुलगी होती, तिच्याशिवाय त्यांच्या राज्याला कोणीही वारस नव्हता. त्यामुळे रुद्रमल्लने हरिसिंगचा मुलगा जयपाल देवशी त्याची मुलगी नायक देवीचं लग्न लावून दिलं. मल्ल घराण्याला वारस नव्हता, त्यामुळे साहजिक सगळी सत्ता जयपाल देवच्या हाती आली. तुळजाभवानीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, त्यामुळेच हे सगळं घडलं असे जीव वाचवण्यासाठी नेपाळमध्ये गेलेल्या हरिसिंग देव यांच्या कुटुंबाची भावना होती. म्हणूनच हरिसिंगाच्या वंशजांनी पहिल्यांदा नेपाळमधल्या भक्तपूर इथं तुळजाभवानीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. तुळजापूरची आई तुळजाभवानी नेपाळच्या राजघराण्याची कुलदेवता बनून तिथे विराजमान झाली. दिवसेंदिवस मल्लांच्या सत्तेचा उत्कर्ष होऊन नेपाळमधली काठमांडू आणि पाटण इथपर्यंत या घराण्याने आपला साम्राज्य विस्तार घडवून आणला. साम्राज्य विस्ताराबरोबर या घराण्याचे तीन भाग पडले. त्यातून भक्तपूर, काठमांडू आणि पाटण अशा तीन वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या राजधान्या तयार झाल्या. मल्ल राजांनी तुळजाभवानीला आपल्या प्रत्येक राजधानीत विराजमान केलं. इसवी सन 1567च्या आसपास महेंद्र मल्ल राजाने काठमांडूत तुळजाभवानीचं मंदिर बांधलं. पुढे 1667 मध्ये श्रीनिवास मल्लाने भक्तपूरमध्ये आणि 1736ला विष्णू मल्लाने पाटणमध्ये तुळजाभवानीची मंदिरं बांधली. नेपाळी भाषेत तुळजाभवानीला देगू तलेजू भवानी म्हटलं जातं. मल्ल राजांनी बांधलेली तुळजाभवानीची मंदिरं नेवारी बांधकाम शैलीमध्ये बांधली. उतरतं छप्पर किंवा पॅगोडा शैलीतली ही मंदिरं भव्य असून देगू तलेजू भवानीच्या बाजूला राजाचा भव्य राजवाडाही बांधलेला आहे. या मंदिर परिसराला दरबार चौक म्हटलं जातं. नेपाळच्या राजाच्या वंशावळीतल्या एका ग्रंथात उल्लेख आहे, त्यानुसार हे घराणं कोकण देशातून आल्याचा उल्लेख आहे. सोलापुरात चंद्रभागातीरी त्यांचं राज्य होतं आणि तिथून ही मंडळी उत्तरेत आली असं म्हटलं जातं. आजही महाराष्ट्रात तुळजाभवानी मातेची जशी पूजा केली जाते तशीच तिची पूजा नेपाळमध्येही होते. तुळजापुरातील सेवेकऱ्यांना 16 सेवेकरी म्हटलं जातं, त्याप्रमाणे नेपाळमध्ये त्यांना सोल कास्ट म्हटलं जातं. नेपाळमधले तुळजाभवानीचे पुजारी सुद्धा शेकडो वर्षांपूर्वी महाराष्ट्रातून नेपाळला गेले आहेत असंही सांगितलं जातं. नेपाळची राजेशाही काही वर्षांपूर्वी संपुष्टात आली, पण नेपाळचं राजघराणं कुठेही गेलं तरी त्यांच्या देवाऱ्यात कुलदेवता तुळजाभवानीची मूर्ती असतेच असं म्हटलं जातं. आता जेनझीने गेलेल्या आंदोलनाच्या निमित्ताने नेपाळचा महाराष्ट्राच्या आई तुळजाभवानीशी असलेला हा श्रद्धेचा बंध चर्चेत आलाय. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.